ज्या दिवशी तुम्हाला कळेल की कोणतं प्रोडक्ट चांगलं आहे किंवा आपल्या पिकाला जर शेंड्यातलं पान पिवळं झालं असेल तर काय वापरायचं आहे, खाली बुडातलं पान पिवळं झालं असेल तर काय वापरायचं आहे, टिपका आला असेल तर कोणते बुरशीनाशकं फवारायचे, करपा आला असेल तर कोणते बुरशीनाशकं फवारायचे, मुळी खराब झाली तर आपल्याला काय द्यावं लागेल, खत अपटेक होत नसेल तर काय द्यावं लागेल, खतं अवेलेबल फॉर्ममध्ये आणण्यासाठी आपल्याला काय द्यावं लागेल, हे सगळं ज्यावेळेस तुम्हाला कळेल त्यावेळेसच तुम्ही खऱ्या अर्थानं शेती क्षेत्रामध्ये सक्सेसफुल व्हाल. अन्यथा तुमचा फक्त खर्च वाढत जाणार आहे, तुम्हाला जो बेनिफिट पाहिजे शेतीतून तो अजिबात मिळणार नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. आज आपण अनेक मुद्द्यावर थोडीशी चर्चा करणार आहे हळद आणि अद्रक पिकाच्या. पहिला मुद्दा असा आहे की शेतकरी लागवड केल्याच्या नंतर जी भर लावतात ती भर कशी लावायची त्या त्याच्याबद्दल थोडंसं आपण समजून घेऊ. कारण काय होतं की आपण लागवड करतो आणि लागवड केल्यानंतर खूप जास्त जर भर लावली, समजा आपण लागवड केलेली आहे त्याच्यावरती साधारण तीन चार इंच माती टाकलेली, तरी पण काही शेतकरी भर लावतात. जी भर एक इंचापेक्षा जास्त जायला नको. जर एक इंचापेक्षा जास्त ती जर भर आपण लागवड केल्या केल्या किंवा केल्या केल्या तरी थोडीफार आपण त्याच्यावर भर गेली तर अडचण नाही. पण ज्या वेळेस साधारण लागवड करून दहा ते बारा दिवस होतात आणि त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस त्याच्यावर भर टाकतो त्याचा खूप मोठा इफेक्ट त्या कोमावरती होतो. आता काय होतं की लागवड केल्याच्या नंतर त्या कोमाला म्हणजे त्याचे सेन्स त्याला कळवतात की तुझ्यावरती आता साधारण दोन ते तीन इंच माती आहे आणि त्यानुसार तो कोंब तिथं साधारण बारा दिवसामध्ये डेव्हलप होतो, जो की एकदम आपल्याला नजरेनं किंवा असा फारसा काही खूप मोठा झालेला दिसत नाही, पण त्याचा त्याला अंदाज असतो. ज्या सगळ्या नैसर्गिक प्रोसेस आहे ज्या आपल्याला फिजिकली अशा दाखवता येत नाही किंवा सांगता येत नाही, पण त्याच्या ज्या नैसर्गिक प्रोसेस आहे त्या सेन्सनुसार त्याला कळतं की आता आपल्याला साधारण तीन इंच मातीच्या वरती निघायचं किंवा चार इंच मातीच्या वरती निघायचं किंवा दोन इंच मातीच्या वरती निघायचं. हे लागवड झाल्यानंतर त्याला तिथून पुढे कळतं आणि त्यानुसार तो कंद तिथं डेव्हलप व्हाय सॉरी तो कोंब तिथं डेव्हलप व्हायला चालू होतो. आणि आपण काय करतो की त्यांना ठरवलेलं असतं की साधारण दोन ते तीन इंच चार इंच जी काय माती, चार इंच तर खूप होते, साधारण दोन ते तीन इंच माती ही योग्य आहे कोमावरती जर उन्हाळ्यात लागवड केलेली असेल तर. आणि आपण जर समजा पावसाळ्यात लागवड केलेली असेल त्याच्यावर पाऊस पडत असेल तर साधारण चार मात इंच माती आपल्याला टाकावं लागते, नंतर दोन इंच दबून आणि वाहून जाते आणि दोनच इंच माती कंदावर राहते. तर आपण दहा ते बारा दिवसानंतर जर अचानक त्याच्यावर पुन्हा दुसरी माती दोन ते तीन इंच जर चढवली तर तो कोंब उगताना शंभर टक्के पिवळा उगतो, थोडा वाकडा पण होतो असा आणि पिवळसर कोंब निघतो. त्याच्यामुळे जर आपल्याला भर द्यायची असेल एक एक ते दोन इंचापेक्षा जास्त नाही. जर आपण पहिले कमी भर दिलेली लागवडीच्या वेळेस आपल्याला वेळ मिळालेला नाही आणि म्हणून आपण आता पुन्हा डबल जर भर देत असेल तर लागवड झाल्या झाल्या दोन ते तीन दिवसाच्या आत आपल्याला भर देणं गरजेची, जेणेकरून कंद उघडा राहू नये आणि वरतून टेम्परेचर उन्हामुळं त्या कंदापर्यंत जास्त उष्णता जाऊ नये याच्यासाठी किंवा तो कंद सुकू नये याच्यासाठी आपल्याला ती भर तेवढी आवश्यक असते. तर ती भर आपण दहा ते बारा दिवसाच्या नंतर द्यायची नाही. लागवड केल्याच नंतर दोन ते तीन दिवसातच द्यायची. लागवड केल्याच नंतर दहा ते बारा दिवसाच्या पुढं किंवा आठ ते दहा दिवसाच्या पुढं आपल्याला अजिबात ती भर द्यायची नाही. मग डायरेक्ट आपण उगवण झाल्याच्या नंतरच भर द्या, कारण तो शंभर टक्के कोंब आपल्याला पिवळसर निघताना दिसतो. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, खताबद्दल आता अनेक शेतकऱ्यांनी यावर्षी रेट नसल्यामुळे काही शेतकरी तर बेन प्रक्रिया सुद्धा करत नाही, परंतु असं न करता आपण व्यवस्थित नियोजन करून व्यवस्थित जर ते पीक घेतलं तर रेट जरी आपल्या हातात नसले पण उत्पादन आपल्या हातात आहे, तर उत्पादन जास्तीत जास्त घेण्याचे तुम्ही प्रयत्न करा. जर समजा उत्पादन जास्त असलं तर डायरेक्ट आपल्याला प्रॉफिट येतोच, रेट जरी कमी असले तरी. आणि रेटचं कोणालाच कळत नाही. कदाचित आपण अद्रक लागवडीपासून सात महिन्यानंतर अजिबात लक्ष देणार नाही, उत्पादन कमी होईल, रेट नाही असं आपण समजून साधारण सातव्या आठव्या महिन्यानंतर जर आपल्याला असं लक्षात आलं की रेट अद्रकचे वाढू लागले तर त्यावेळेस मात्र आपल्याला असं शेवटच्या टप्प्यामध्ये उत्पादन वाढवता येत नाही. तर त्याच्यामुळे आपण सुरुवातीपासूनच व्यवस्थित नियोजन करा, अभ्यास पूर्ण करा. आम्ही वेळोवेळी तुम्हाला मार्गदर्शन करू. एक लक्षात घ्या मित्रांनो, मी जे हे सांगितलं ना तुम्हाला की भर लावल्याच्या नंतर उशिरा म्हणजे उगवणीपूर्वी परंतु लागवडीच्या नंतर साधारण आठ ते बारा दिवसाच्या नंतर जर आपण भर दिली तर कोंब पिवळा निघतो. एवढं इन डिटेल जे मी सांगतोय तुम्हाला ते सांगण्याचं कारण हे की आपण स्वतः शेतकरी आहे मुळात पहिली गोष्ट, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे सगळे ऑब्झर्वेशन आपल्या शेतात आपण केलेले आजही करतो. खूप सारे प्रयोग आम्ही आमच्या शेतावर करतो आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी इन डिटेलमध्ये आपल्याला सांगता येतात. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट आपण जी चुकतो ती म्हणजे आपल्याला कृषी निविष्टाबद्दल काहीच नॉलेज नाही आहे. म्हणजे आपल्याला म्हणजे आपण सगळे शेतकरी, तुम्ही बघा आपण मी स्वतः सुद्धा ज्यावेळेस साधारण दोन हजार बारा पर्यंत दोन हजार दोन ते दोन हजार बारापर्यंत मी दुकानातून कोणतंही औषध घेतल्यानंतर बिलसुद्धा बघत नव्हतो, रेट काय लावले, कोणतं प्रॉडक्ट दिलं हे काहीच बघत नव्हतो. खिशात घालायचं, यायचं, फवारणी करायची, रिझल्ट येऊ अथवा ना येऊ, अशी परिस्थिती माझी होती दोन हजार दोन ते दोन हजार बारापर्यंत. कारण दोन हजार दोन नंतर मी शाळा सोडल्यानंतर पूर्णपणे शेतीत वळलो. दोन हजार बारापासून शेतीचा अभ्यास करायला चालू केलं, आवड निर्माण झाली, उत्पादन वाढत गेलं. कापूस, मक्का, ऊस ऊस तर बऱ्यापैकी आम्ही आता नंतर कमी केला होता, आणि अद्रक, या सगळ्या गोष्टीवरती ज्यावेळेस वाचन चालू केलं, खूप सारं आपल्याला आपल्या क्षेत्रामध्ये ज्ञान घ्यावं लागतं, जसं की न्यूट्रियंटबद्दल आपण, आणि ती एकदा जर आपण वाचनाला सुरुवात केली तर ती ॲटोमॅटिक आपली आवड निर्माण होती आणि त्याच्यातून आपल्याला खूप शिकायला मिळतं आणि आपल्या उत्पादनात सुद्धा खूप मोठी वाढ त्याच्यामध्ये होती. तर आपण दुकानदारावरती अवलंबून नाही राहायचं, आपण स्वतः शहानिशा करायच्या कोणतेही प्रोडक्ट घेताना. त्या कंपनीचं, ज्या कंपनीचं आपण घेतोय त्या कंपनीचं बॅकग्राऊंड, मल्टीनॅशनल कंपन्या चांगलंच देतात, त्याच्यात काही दुमत नाही आहे, परंतु काही ज्या डोमेस्टिक किंवा भारतातल्या काही कंपन्या आहेत तर त्या कंपन्यांबद्दल तुम्हाला पूर्ण नॉलेज असलं पाहिजे की त्या कंपन्या कशा पद्धतीनं काम करतात आणि त्यांचे प्रोडक्ट वापरलेले किती शेतकरी समाधानी. कारण मला असं दिसून आलं का म्हणजे अनेक कंपन्यांचे मालकांना शेती काय असते हे पण माहीत नाही, तरीसुद्धा कंपन्या आहे आणि खूप साऱ्या कंपन्यांसोबत माझी खूप सारी चर्चा होते, त्याच्यात मला असं दिसून येतं की रिझल्ट म्हणजे काय त्यांना पण माहीत नसतं आणि त्यांच्या प्रोडक्टच्या पण त्यांनी कुठं ट्रायल घेतलेलं राहत नाही, तरी पण शेतकऱ्यांना दिलं जातं. तर त्याच्याबद्दल तुम्ही थोडंसं जागृत असणं गरजेचं आहे. तुम्ही स्वतः शहानिशा करून आणि ज्या दिवशी तुम्हाला कळेल की कोणतं प्रोडक्ट चांगलं आहे किंवा आपल्या पिकाला जर शेंड्यातलं पान पिवळं झालं असेल तर काय वापरायचं आहे, खाली बुडातलं पान पिवळं झालं असेल तर काय वापरायचं आहे, टिपका आला असेल तर कोणते बुरशीनाशकं फवारायचे, करपा आला असेल तर कोणते बुरशीनाशकं फवारायचे, मुळी खराब झाली तर आपल्याला काय द्यावं लागेल, खत अपटेक होत नसेल तर काय द्यावं लागेल, खतं अवेलेबल फॉर्ममध्ये आणण्यासाठी आपल्याला काय द्यावं लागेल, हे सगळं ज्यावेळेस तुम्हाला कळेल त्यावेळेसच तुम्ही खऱ्या अर्थानं शेती क्षेत्रामध्ये सक्सेसफुल व्हाल. अन्यथा तुमचा फक्त खर्च वाढत जाणार आहे, तुम्हाला जो बेनिफिट पाहिजे शेतीतून तो अजिबात मिळणार नाही. एक लक्षात घ्या, तुम्ही इन डिटेल ज्ञान असणारे जे शेतकरी ज्यांच्याकडं शेतीचं संपूर्ण ज्ञान आहे, अनेक द्राक्ष बागायतदार आहे, डाळिंब बागायतदार आहे, केळीचे काही बागायतदार आहे किंवा असे अनेक युवा शेतकरी ज्यांच्याकडे इन डिटेल नॉलेज आहे शेतीचं, ज्याच्यामध्ये न्यूट्रिएंट येतं, कीटकनाशक, बुरशीनाशक आणि सगळंच एकूणच ओव्हरऑल कृषी निवेष्टाच्या शेतामध्ये वापरल्या जातात, त्याचं संपूर्ण ज्ञान आहे, मातीचं संपूर्ण ज्ञान आहे, बॅक्टेरियाचं संपूर्ण ज्ञान आहे, उपयुक्त हानिकारक दोन्हीसुद्धा. आणि शेती माती आपली सजीव कशी आहे, सेंद्रिय खताचे फायदे काय, रासायनिक खताचे फायदे तोटे, रासायनिक खताचा वापर, या सगळ्या गोष्टी आधुनिक ज्या निघालेल्या आहेत त्याचं कशा पद्धतीने योग्य वापर, कोणत्या काळात कोणतं खत वापरून करून घेता येईल, हे सगळं नॉलेज ज्या युवा शेतकऱ्यांकडे आजही पाहतो मी ते शेतकरी अजिबात लॉस नाही. लॉस फक्त तेच शेतकरी आहे ज्यांना या शेती क्षेत्राबद्दल अजिबात नॉलेज नाही आहे. तर ते नॉलेज एकतर मग आपण आधुनिक शेतीला हातच घालायला नको जर आपल्याला नॉलेज नसेल तर. मग आपली पारंपरिक शेती आपले पूर्वज जे करत होते ती शेती तुम्ही पहा फायद्याची होती, ते एवढे रडत नव्हते की शेती परवडत नाही म्हणून. आपल्यावर ही वेळ का आलेली याच्यावरती आपण सर्वांनी खूप विचार करणं गरजेचं आहे. आणि जर आपल्याला इन डिटेल नॉलेज असलं तर शंभर टक्के शेती परवडते, अन्यथा शेती परवडत नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही कोणत्याही दुकानात गेल्याच्या नंतर थोडंसं दुकानदार आपल्याला मनाने देतोय किंवा त्याला एखादी गोष्ट तुम्ही बघा कोराजनचं डब्बा तुम्हाला आळीसाठी लवकर दिला जाणार नाही, दुसरा कोणता तरी लवकर दिला जातो. त्याचं कारण हे की तिथं मार्जिन प्रॉफिट रेशो कमी असतो, अनेक गोष्टी असतात. त्याच्यामुळे तुम्ही पण थोडंसं लक्ष द्या. एक लक्षात घ्या, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या दुकानदारांना लागू होत नाही. मी काही दुकानदारांबद्दलच बोलतोय, काही दुकानदार खरंच खूप चांगले आहे. आमच्या खूप दुकानदार दिवसभरात संपर्कात असतात. तर काही काही दुकानदार खूप चांगले आहे, ज्यांची इच्छा आहे शेतकऱ्यांचं जर उत्पादन वाढलं तर आपल्यालाही दोन पैसे मिळतील. आणि याच्यामध्ये थोडं आपण कुठं चुकतो शेतकरी ते पण सांगतो तुम्हाला. आपण उधार घेतो आणि उधारीमुळं शेती माझ्या मते तरी तीस टक्के तर आपण तिथंच ऑलरेडी लॉस, कारण उधारीमुळं तुम्हाला क्वालिटीचं, दुकानदाराला क्वालिटीचं मटेरियल उधार मिळत नाही. क्वालिटीचं म्हणण्यापेक्षा खूप किंवा जास्त दिवस मिळत नाही, तीस दिवस असे साठ दिवस असं क्रेडिटचा पिरियड असतो. आणि त्याच्यामुळं प्रत्येक शेतकरी जर उधार मागत असेल तर कुठंतरी दुकानदार सुद्धा मजबूर होतो, कारण एवढं उधार द्यायचं कुठून. विचार करा, आज दोन दोन तीन तीन कोटी रुपये जर एखाद्या दुकानदाराची उधारी असेल, जेवढी प्रॉपर्टी पण त्या दुकानदाराची राहत नाही, तर त्याला पण खूप रिस्क असते. त्याच्यामुळे तुम्हाला ते कुठंतरी थोडंफार लो क्वालिटीचं मटेरियल देणं किंवा थोडंसं महाग तीस चाळीस टक्के साधारण तीस टक्के तरी महाग तुम्हाला लावणं रेटला, तर अशा सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यामुळं मग तुमचं उत्पादन घटतं, कारण महाग एक तर मिळतं आणि पाहिजे त्या क्वालिटीचं मिळत नाही, त्याच्यामुळे तुमचं उत्पादन तिथं घटतं. परिणामी त्या दुकानदाराचं सुद्धा वेळेवर उधारी जमा होत नाही, कारण उत्पादन खूप घटलेलं असतं. त्याच्यामुळे दुकानदार सुद्धा खूप अडचणीत येत आहे असं सुद्धा आम्हाला दिसतंय. खूप दुकानदार म्हणजे ह्या सगळ्या परिस्थितीमुळं परेशान आहे. तर तुम्ही मला असं वाटतं शक्यतो उधारीची भानगड तुम्ही जर समजा कॅशमध्ये घेतलं तर क्वालिटीचं मटेरियल तुम्हाला पन्नास टक्केच रक्कम तुम्हाला खर्च करावा लागणार आहे आणि तुमची पन्नास टक्केची बचत होणार आहे. ती बचत तुमचं पन्नास टक्के आणखी एक्स्ट्रा उत्पादन पण वाढवून देणार आहे. म्हणजे तुम्ही कॅशमध्ये जर उत्पादने घेतली तर शंभर टक्के तुम्हाला क्वालिटीचं मटेरियल मिळणार आहे, स्वस्तात मिळणार आहे आणि चांगल्या क्वालिटीचं मटेरियल तुम्ही तुमच्या शेतामध्ये वापरल्यामुळं तुमच्या उत्पादनात सुद्धा खूप मोठी वाढ होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्ही समजून घ्या, कारण ह्या गोष्टी जर नाही समजून घेतल्या तर हळूहळू हळूहळू आपलं उत्पादन घटत चाललंय. त्याच्यामुळे ते अतिशय महत्त्वाचं आहे हे मुद्दे जे की आपल्या लक्षात बसत नाही. उधारी आपण अनेक गोष्टी आपल्याला उधार भेटतच नाही.
जसं की कपडे झाले किंवा गाडीचं पेट्रोल झालं किंवा दैनंदिन कोणत्याही गोष्टी आपल्याला फारशा काही उधार भेटत नाही. तशी एक आपण जर शेतकऱ्यांनी सवय लावून घेतली की उधार खत आणि बियाणं औषधं कोणतेच जर नाही घेतले तर तुम्हाला मी खरं सांगतो आपल्या उत्पादनात खूप मोठी बद म्हणजे वाढ होणार आहे आणि उत्पादनंसुद्धा आपल्याला जे कृषी निविष्ठा घ्यायची आहे त्यासुद्धा क्वालिटीचे मिळणार आहे. आणि आपल्याला एक लक्षात ठेवा, प्रत्येक एखादा खूप स्टँडर्ड दुकानदार आहे कुठंतरी तालुक्याच्या गावाला, तिथं आपली त्याची ओळख नाही राहत, त्याच्याकडे खूप चांगल्या क्वालिटीचे खत औषधं आहे, परंतु तिथं ओळख नसल्यामुळं आपण आहे त्या ठिकाणी जिथं आपलं उधारीचं खातं लावलेलं आहे आपण त्या ठिकाणी दुकानदाराकडून नेहमी नेहमी उधार घेत राहतो आणि आपल्याला पैसे नसल्यामुळं किंवा आपल्याला सवय लागल्यामुळं आपण चांगल्या क्वालिटीचे चांगले उत्पादनं जे नवीन नवीन तणनाशकं झाले, कीटकनाशकं झाले, खूप नवीन नवीन चांगले वॉटर सोल्युबल खतं आता ग्रेड बाजारामध्ये उपलब्ध झालेले, तर हे आपल्याला याच्यापासून आपण वंचित राहतो. तर जर आपल्याकडे कॅश पैसे असले तर आपल्याला दहा दुकानं फिरता येतात, दहा ठिकाणी रेटची चौकशी करता येते आणि आपल्याला ह्या चांगल्या क्वालिटीचे खतं आणि औषधं वापरायला संधी मिळते. तर निश्चित याचा सुद्धा तुम्ही विचार करा. मित्रांनो, अशा अनेक गोष्टी आपण भविष्यातही चर्चा करू. निश्चित तुम्ही आमचा हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना नक्की पाठवा आणि आपलं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.